नमस्कार मित्रांनो. भारत हा देश जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतो. भारत हा प्रवाशांचा देश असून पर्यटकांसाठी एक स्वर्ग आहे. जगभरातील पर्यटक भारतातील मनमोहित करणारे दृश्य, सांस्कृतिक विविधता, भौगोलिक विविधता आणि शांतता शोधत येतात. भारतात अनेक सुंदर पर्यटन स्थळे आहेत जिथे तुम्ही विश्रांतीचे काही क्षण घालवू शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत भारतातील टॉप 10 सुंदर पर्यटन स्थळे. मित्रांनो, या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या पर्यटन स्थळाला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, हे टॉप 10 पर्यटन स्थळे कोणते आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करू आपल्या या व्हिडिओला. नंबर 10, कोची. मित्रांनो, केरळमधील कोची या किनारी शहराला अरबी समुद्राची राणी म्हटले जाते. स्वादिष्ट मसालेदार खाद्यपदार्थ आणि नारळाच्या झाडांसाठी प्रसिद्ध असलेले कोची हे भारतातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. समुद्रकिनारी असलेल्या हिरव्यागार शहरांचे नैसर्गिक सौंदर्य अनोखे आहे. येथील अर्नाकुलम शिव मंदिर, सेंट फ्रान्सिसचे church, Cherai beach, Vasco da Gama square, Gurdwara Shri Gurusingh Sabha, Dutch palace, Bolgatty palace, hill palace, Marine Drive इत्यादी प्रसिद्ध आणि पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. नंबर 9, गुडगाव. मित्रांनो, दिल्लीजवळ वसलेले गुडगाव हे शहरही भारताच्या आधुनिकतेचे प्रतीक आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांची कार्यालये इथे आहेत. शीतलामाता मंदिर, सुलतानपूर राष्ट्रीय पक्षी अभयारण्य, बदखल तलाव, स्वप्नाचे साम्राज्य, डमडम तलाव, आधुनिक हॉटेल्स आणि मॉल्स ही प्रमुख आकर्षणे इथे आहेत. नंबर 8, उदयपूर. मित्रांनो, तलावाचे शहर म्हणून ओळखले जाणारे उदयपूर हे राजस्थानमधील एक अतिशय सुंदर प्राचीन शहर आहे. चारही बाजूनी पर्वतांनी वेढलेले हे शहर अद्वितीय आणि विस्तीर्ण नैसर्गिक सौंदर्य आणि मानवनिर्मित तलावांसाठी प्रसिद्ध आहे. आपल्या सौंदर्यामुळे उदयपूरला पूर्वेचे व्हेनिस ऑफ the east असेही म्हटले जाते. रणकपूरचे जैन मंदिर, सिटी पॅलेस, पिचोला तलाव, जयसमंद तलाव, फतेहसागर तलाव, कुंभलगड किल्ला, एकलिंगजी मंदिर, जग मंदिर, श्रीनाथ मंदिर, त्रिपुरा सुंदरी मंदिर इत्यादी येथील प्रमुख आकर्षणे आहेत. नंबर 7, बेंगळुरू. मित्रांनो, भारतातील सिलिकॉन सिटी आणि गार्डन सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेंगळुरूला भारताची माहिती तंत्रज्ञान राजधानी म्हटले जाते. आधुनिकतेसोबतच हे शहर दक्षिण भारतीय प्राचीन संस्कृतीचाही गौरव करते. अतिशय सुंदर आणि स्वच्छ शहरामध्ये याची गणना होते. Bull temple, Cubbon park, Wonderla amusement park, Suryanarayan मंदिर, इस्कॉन हरेकृष्ण मंदिर, बेंगळूर पॅलेस, शिव समुद्र धबधबा, बन्नेरघट्टा नॅशनल पार्क इत्यादी प्रसिद्ध पर्यटनस्थळे इथे आहेत.
नंबर 6, वाराणसी. मित्रांनो, पवित्र गंगा नदीच्या काठावर वसलेले वाराणसी हे धार्मिक शहर संपूर्ण भारतात आपले श्रद्धास्थान आहे. त्याला बनारस आणि काशीही असे म्हटले जाते. हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र शहर मानले जाते. मित्रांनो, गंगापूजा, गंगा नदी, सारनाथ, दशाश्वमेध घाट, अस्सी घाट, योग प्रशिक्षण केंद्र, बनारस घाट, काशी विश्वनाथ मंदिर, मान मंदिर घाट, संकटमोचन मंदिर इत्यादी येथील प्रमुख आकर्षणे आहेत. नंबर 5, आग्रा. मित्रांनो, अनेक सम्राटाची आवडती राजधानी असलेले आग्रा शहर त्यांच्या रोमॅन्टिक इतिहासासाठी जगप्रसिद्ध आहे. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे यमुना नदीच्या काठावर असलेला ताजमहल, जो मुघल सम्राट शहाजहाने त्यांची पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधला होता. प्रेमाचे प्रतीक असलेले हे स्मारक पाहण्यासाठी देश विदेशातून लाखो पर्यटक येतात. याशिवाय लाल किल्ला, फतेहपूर सिक्रीचा बुलंद दरवाजा, मेहताब बाग, पंचमहाल, मोती मस्जिद, अंगुरी बाग, शहाबुर्ज इत्यादी आकर्षणाची मोठी केंद्रे इथे आहेत. नंबर 4, मुंबई. मित्रांनो, एकेकाळी बॉम्बे शहर म्हणून ओळखले जाणारे मुंबई आज भारताची आर्थिक राजधानी आणि देशातील सर्वात मोठे महानगर आहे. समुद्रकिनारी असलेले हे शहर बॉलिवूड सेलिब्रिटीचे मुख्य रात्रीचे आश्रयस्थान आहे. मित्रांनो, इथे अनेक समुद्र आणि किनारे आहेत. मुंबईतील गगनचुंबी इमारती, अलिशान हॉटेल्स आधुनिकतेच्या झगमटात न्हाऊन निघालेली देशभरात प्रसिद्ध आहे. Marine Drive, Taj hotel, Gateway of India, Vandre Worli Sea Link, Mahalakshmi मंदिर, सिद्धिविनायक मंदिर इत्यादी इथे आकर्षणाची केंद्रे आहेत. नंबर 3, गोवा. मित्रांनो, समुद्रकिनारी वसलेल्या गोव्याच्या सुंदर शहराला भारताचे मिनी युरोप असे म्हटले जाते, कारण इथे प्रत्येक युरोपीय संस्कृतीचे लोक राहतात. खुल्या समुद्रकिनाऱ्यावर चालणे खूप आरामदायी आहे. प्रसिद्ध समुद्रकिनारा अंगोडा आणि कॅव्हेलोसिम सोबतच दूधसागर धबधब्याची स्वतःची खास शैली आहे. देशातील सर्व संस्कृतीचा समावेश असलेल्या या शहरात मंदिरे, मशिदी, चर्च आणि गुरुद्वारासह इतर अनेक धर्मांची प्रार्थनास्थळे आहेत. नंबर 2, जयपूर. मित्रांनो, राजस्थानची राजधानी जयपूर हे प्राचीन आणि अद्भुत मध्ययुगीन किल्ले, बांधकाम कला, तलाव आणि राजवाडे यामुळे देशातील पर्यटन स्थळामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारताचे पॅरिस म्हटल्या जाणाऱ्या या अतिशय सुंदर शहराला देशातील पहिले नियोजित शहर होण्याचा दर्जा आहे. मित्रांनो, जयपूरला पिंक सिटी असेही म्हटले जाते. जगातील सर्वात मोठी तोफ असलेला नाहरगड किल्ला, जयगड किल्ला, जलमहाल, हवामहल, सिटी पॅलेस, भव्य आमेर किल्ला, शिलामाता मंदिर, गलता तीर्थ, Albert Hall, Ramniwas बाग इत्यादी पर्यटन स्थळे इथे प्रमुख आहेत. नंबर 1, दिल्ली. मित्रांनो, देशातील 4 मोठ्या महानगरापैकी एक असलेल्या राजधानी दिल्लीने टॉप 10 पर्यटन स्थळाच्या यादीत अव्वल स्थान मिळवलेले आहे. इथल्या इमारती, स्मारके, किल्ले, बागा आणि गजबजलेल्या बाजारपेठा आणि रस्ते इथे आहेत, जे इथला गौरवशाली इतिहास सांगतात, जे संपूर्ण देशाची प्रतिमा एकत्रितपणे सांगतात. मित्रांनो, दिल्लीचा लाल किल्ला, कुतुब मिनार, जंतर मंतर, संसद भवन, Mughal garden, metro railway, Lodi garden, Swaminarayan Akshardham मंदिर इत्यादी पर्यटकांना भुरळ घालणारी प्रमुख आकर्षणे इथे आहेत. येथून देशातील प्रत्येक लहान मोठ्या शहरात बस, रेल्वे आणि हवाई वाहतूक सुविधा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, हे होते भारतातील टॉप 10 सुंदर पर्यटन स्थळे. मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणत्या स्थळाला भेट दिली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.